नमस्कार मित्रांनो, आज महाशिवरात्र. तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. मी आता आहे वाईच्या भीमाशंकर मंदिरात. हे मंदिर सातारा जिल्ह्यातील वाई गावापासून 6 किलोमीटर मांढरदेवी रोड, बोपर्डी या सुंदर गावात आहे. पांडवांच्या पादस्पर्शाने पावन झालेले हे सुंदर बोपर्डी गाव. मांढरदेवी रोडवर बोपर्डी गावाच्या दुसऱ्या टोकाला हे मंदिर आपल्याला उजव्या बाजूला आत वळल्यावर दिसते. दगडी 5 पायऱ्या उतरून आत गेल्यावर हे भीमाशंकर मंदिर आपल्याला दिसते. हे मंदिर हेमाडपंथी धाटणीचे पूर्वाभिमुख आहे. मंदिरात प्रवेश करता आपल्याला 2 पाण्याचे कुंड, नंदी महाराज व शिवलिंग आहे. पावसाळ्यात हा परिसर पूर्ण पाण्याने भरलेला असतो. शिवलिंग स्वयंभू आहे. शिवलिंग शेजारी कुंड आहे, जो 12 महिने पाण्याने भरलेला असतो. या कुंडामध्ये पाणी कोठून येते हे आम्हाला इथले पुजारी गिरीश बोपर्डीकर यांनी सांगितले.
खालच्या तळ्यामध्ये पांडवगडावरनं पाणी खालून येतं सायफन पद्धतीने. त्या कुंडातलं पाणी संपत नाही.
नाही, हां.
12 महिने पाणी असतं.
12 महिने पाणी असतं. हे मंदिर किती जुने आहे याची माहिती त्यांनी आम्हाला दिली.
शतकातील वाईतील गणपती मंदिराच्या समकालीन.
पंथी, हेमाडपंथी.
ते पूर्वज धोंडदेव लक्ष्मण हे पेशव्यांच्या पदरी
पगारी लेखणी.
पगारी लेखनिक होते आणि त्यांनी हे देऊळ बांधलं. आणि
आता आमच्याकडे अशी माहिती आमच्याकडे लिखित स्वरूपात आहे.
लिखित माहिती आहे. घनश्याम भीमाशंकर बोपर्डीकर.
घनश्याम भीमाशंकर
17, 18, 19 आणि 20.
20. 4 शतकं झाले की.
सर्वसाधारणपणे 4 पिढ्या.
हो.
ही आमच्या मुलांची 5वी पिढी.
इथला मंदिराचा परिसर अतिशय सुंदर, शांत आणि कमालीचा स्वच्छ आहे. त्यांना आम्ही मंदिराची माहिती विचारली तर त्यांनी खूप सुंदर माहिती दिली. अख्खी फॅमिली या मंदिराच्या सेवेत आहे. ते, त्यांचे भाऊ, त्यांचे मुले 1700च्या काळापासून हे बोपर्डीकर कुटुंबीय या मंदिराची देखभाल करत आहे. या मंदिराचे रिपेरिंगचे काम ते स्वखर्चाने करतात, हे त्यांचे वैशिष्ट्य. त्यांच्या जवळजवळ 4 पिढ्या या मंदिराची देखभाल करत आहेत. खूप मोठी तपश्चर्या आहे ही. महाशिवरात्र या मंदिरात या प्रकारे साजरी केली जाते.
भीमाशंकर देवालयाचा देवस्थानचा वंशम परंपरेचे सालाबादप्रमाणे माहीत महाशिवरात्र उत्सव ही थोडक्यात रूपरेषा. उद्या महाशिवरात्री दिवशी सकाळी नियमाप्रमाणे नियमित पूजा आणि दुपारी 3 ते 6 कृष्णाबाई भगिनी भजनी मंडळ गंगापुरी यांचा भजनाचा कार्यक्रम आणि संध्याकाळी 10 ते 12 वाईतील 11 ब्राह्मणातर्फे स्त्रीसाठी रुद्र, या लघुरुद्राभिषेक, या अभिषेकाला शास्त्राप्रमाणे ऊसाचा रस वापरला जातो. आणि या रुद्राभिषेकाचं पौरोहित्य वेदमूर्ती कौस्तुभ शेंडे करतात. आणि ग्रामस्थ भक्ती मंडळ बोपर्डी यांचा रात्री 9 वाजलेपासून भजनाचा जागराचा कार्यक्रम होतो. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे तारीख 28 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी महाप्रसादाचा कार्यक्रम होतो. त्या महाप्रसादाला बोपर्डीतील पंचक्रोशीतील सर्व भाविक आणि श्रद्धाळू लोक महाप्रसादाचा लाभ घेतात. त्या महाप्रसादाला गहू तांदूळाची खीर गुळामध्ये केलेली, आमटी भात असा असतो. सर्वसाधारणपणे बोपर्डीतील सर्व भाविक ग्रामस्थ आणि बोपर्डीतील पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ महाप्रसादासाठी येतात आणि हा कार्यक्रम आम्ही दरवर्षीप्रमाणे करतो. त्याच्या स्वयंपाकासाठी याच्यासाठी सर्व ग्रामस्थांचं सहकार्य असते.
मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.